तिकडे आलते ना?
आले होते सकाळी, माझी भेट झाली, पण तो पिंजरा असा ओपन ओपन लावलाय. थोडंसं आपल्या लोकांना सांगा की त्याचे काय झालं, शेतकऱ्याला काही कळत नाही कसा लावायचा, तो ट्रॅप कसा होईल, त्याच्यावरती थोडंसं काय म्हणू आपण, आजूबाजूला त्याच्यावर काही झाकण, गवत म्हणा किंवा असं ते सांगितलं गेलं पाहिजे.
हा हा
उगाच आणायचं आणि लावायचं असं नाही झालं पाहिजे, तो ट्रॅपच झाला पाहिजे. त्याच दिवशी साहेब तोच इव्हिडन्स 3 ठिकाणी आमच्या बिबट्या, मला तिन्हीकडूनही फोन आले.
हो हो
मी चव्हाण साहेबाला आणि तो फॉरेस्ट गार्ड आपला आहे त्याला पवारांना फोन केला होता. पिंजरा आणला काल सकाळी, पण आता तो सकाळीच मी चव्हाण साहेबांना हा व्यवस्थित.
ठीक आहे, मी सांगतो त्यांना, सांगतो.
आणि ते भक्ष्याचा जो विषय आहे तर ते आता आपण तुम्ही मागे सांगितलं होते की खाद्य आमच्या लोक ठेवतात, आता इकडं काय असतं नसतं, शेवटी त्यांना विकत घ्यावं लागतं, कोणाकडं असलं तर ठीक, तर तेवढं ते भक्ष्याचं पण सांगत चला, बाकी काही नाही.
हा, बरं बरं, नाही ठीक आहे, ते ते करतात.
हां, आणि त्या आणि आमच्याकडं खूप, मला चव्हाण साहेबही सकाळी बोलले, ते काय सोलर फेन्सिंग, आमच्याकडं बरीच घरं अशी आहेत, तर त्या कामी देखील तुम्ही सहकार्य.
कसं आहे, कधी कधी अडचणी येतात. हा, नाही आता कसं आहे, आपण आता तुम्ही पण स्टेटमेंट दिलं, चांगली गोष्ट आहे, ते आवाहन केलं, पण प्रत्यक्षात व्हायला पाहिजे ते.
हम्म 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 हम्म
आम्ही प्रयत्न करतोय पण ते काही लोक घेत नाही.
नाही नाही, आम्ही आमच्याकडून लोक तयार आहेत. मी काही ज्यांची अशी शेतावर घरं आहेत,
आता आता आपल्याकडं युनिट पडलेले आहेत अक्षरशः येऊन बरेच.
ओके, आमच्याकडे 7-8-10 घरं आहेत, तर ते मला वाटतं काय, हां मी चव्हाण साहेबांना सांगितलं, हां
हा, ते लगेच देतील मग त्यांना काय अडचण नाही, करून देतील. आता ह्याच जरी घराला झाला असतं ना तरी तो इन्सिडेंट झाला नसता, माहिती आहे का?
बरोबर, कॉन्ट्रॅक्टर करतो ना ते सगळं.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे की साहित्य आपण देतोय 75% अनुदानावर, बाकी खड्डे शेतकऱ्यांनी किंवा त्या माणसाने करून घ्यायचे लावा.
बर, नाही नाही, आता शेतकऱ्याची काय अडचण होती, आता कांदा पीक अमकं तमकं त्यांची कामं चालू आहेत, काय 200-500 रुपये जास्त घ्या म्हणावं, म्हणजे लोक करतील, नाही तर ते साहित्य तुम्ही द्याल, परत शेतकऱ्यांनी ते चुकीचं केलं, खड्डे नाही नीट झाले, ते पडलं,
हा, नाही नाही, ते खड्डे खड्डे करायचं मार्गदर्शन करतील ना, बाकी बसवून द्यायला तर आमचे लोक एक्सपर्ट आहेत, ते बसवून देतील, काय अडचण नाही.
मार्गदर्शन नाही त्यांना सांग. नाही नाही, जी एजन्सी आहे की नाही साहेब, एजन्सीवाल्यांना सांगायचं तुम्हीच हे करा, काय होतं ते परत नंतर प्रॉब्लेम होतात.
एजन्सी एजन्सी काय माहित आहे का, महाराष्ट्रामध्ये फक्त सप्लाय करणार एजन्सी, त्यांच्याकडे मनुष्यबळ नाही, त्यामुळे ते साहित्य देतात.
बर बर
आपण फक्त व्यवस्था निर्माण अशी केली की खड्डे जर शेतकऱ्यांना करून दिले तर बाकी ते बसवायचं, पोल उभे करायचे काम तर आपले रेस्क्यू टीमचे लोकच करायला लागलेत.
बर,
हा,
त्याच्यात मग याचे खड्ड्यांची याची त्याची प्रोव्हिजन नाही का काही?
नाही नाही, त्याच्यात नाही प्रोव्हिजन दिले.
नाही मला वाटतं की नाही, सिमेंट कॉन्क्रीट देतील लोक, सिमेंट आणि ते देतील, काय प्रॉब्लेम नाही.
खड्डे आणि ते सिमेंट कॉन्क्रीट त्यांना आणावं लागतं तेवढं. खड्डे किती लागतात ते 35-40 खड्डे लागतात छोटे छोटे.
अहो बरंच आहे ना आता जवळजवळ. आता हे जे घर आहे मी तिथं उभा आहे आता, वाणी साहेब समोर आहेत, तुम्ही काळजी करू नका. याला जवळजवळ 20 गुंठे घ्यावं लागेल साहेब, गोठा, घर,
बसतंय ते, बसतंय 20 गुंठ्याला होईल ते.
ते एवढं होणार नाही ना त्यावरच्या याच्यामध्ये.
होईल होईल होईल.
तेवढं खड्ड्यांचं जरा बघायला सांगा. आम्ही सिमेंट, वाळू, खडी सगळं द्यायला सांगतो मी शेतकरी.
नाही नाही, खड्डे त्यांनाच करावे लागतील, त्याच्यात प्रोव्हिजन नाही आहे, ते त्यांनाच करावं लागतील.
साहेब आता त्या मुली काल आता ती माझ्या बरोबर आहे, योगायोगाने ती वाचली, नाही तर जर घरात घुसून बिबट्याला मारलं असतं तर अवघड आहे.
नाही, बरोबर आहे ना.
थोडी काळजी घ्यायला सांगा प्लीज. <laughs> ती आमची पोरगी म्हणती, ती पोलीस ट्रेनिंगला जाते, ती म्हणली माझ्याकडे बंदूक द्या मी मारते.
ठीक आहे.
आता काय अवघड आहे सगळं.
<laughs>
तुम्ही सर तेवढं आम्हाला तातडीने. आणि दुसरी एक गोष्ट सर, आमच्याकडे मेंढपाळ साधारणतः माझ्या गावामध्ये हा हॉटस्पॉट आहे, 14-15 बिबटे पकडलेत, 9-10 हे आहेत, काय म्हणतो आपण मेंढपाळ.
हम्म.
मी स्वतः आता जिथं ज्या पॉईंटला उभा आहे, ज्या घरी घडले तिथून 300 फुटावरती एक 10-12 दिवसापूर्वी रात्री 2:30ला त्या धनगराच्या वाड्यावरती हल्ला झाला, 2 बकरं मारली. माझं म्हणणं असं आहे, थोडंसं तुम्ही वरच्या पातळीवर बोलून घ्या, मला माहीत नाही किती शक्य आहे, पण हे जे आहे अनायडर आपण काय म्हणतो, मी ते पाहिलंय, ते अनायडर मेंढपाळांना
हा हा. नाही नाही, अनायडर आता त्यांना आपल्याकडे जे आहेत ना, त्यातले एक दोन लोकांना आपण देऊन पाहू त्यांचा किती इफेक्ट दिसतोय.
हो येस, सकाळी चव्हाण साहेबांशी तेच बोललो मी, ते म्हणाले आपण ट्रायल घेऊ इथंच आमच्याकडे 5-6 आणि मूळ आमच्याकडे ते जमीन.
ते तर लगेच होईल, ते तर लगेच होईल, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
हां, मग आज किंवा उद्या जर देत असाल अनायडर तर आपण ट्रायल घेऊन टाकू.
नक्की नक्की, मी सांगतो त्यांना.
ती लोक मी त्या मेंढपाळांशी बोललोय, ते म्हणले आमचे 2 पैसे गेले तरी चालतील, म्हणजे त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन आणि सरकारचं काय असं त्यांचं बिचाऱ्यांचं नुकसान टळेल, तेवढं बघा sir please.
हो हो हो. Yes yes yes.
Okay sir, okay, जय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.